मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. कर ना विठुरायाची दाखवा ना विठुरायाची पंढरी मलाही दाखवा ना. असं विठुरायाची पंढरी धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी. असं गोल गोल कर, गोल गोल कर असं. हां बस, व्हेरी गुड. स्कूलमध्ये करून दाखवायचं सगळं. रुकुमाई कमरेवर हात रुकुमाई. आजी करते आता. हात पाय आजीन पाय कसे केले?
रखुमाई.
हा आजीन कसं सांग?
कर ना बाई, कर ना.
बरं मी आजीला शूटिंग करायला तू का? हा कर. विठ्ठल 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 विठ्ठल. पाय पाय नाचून दाखव आता, पाय नाचून दाखव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला.
बस. बाजू बाजू. हे विठ्ठल आहे. तू डान्स कर त्यांना घेऊन आता. जे जे ते असं करतात. हा करा करा. हो असंच करतात. हा चला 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 चला. कुठे चालली ग? दिंडीला चालली का? येशू दिंडीला चालली का? येशू दिंडीला चालली. कुठे चालली? कुठे कुठे? दिंडीला. कुठे चालली? दिंडीला चालली. मी येऊ का सोबत? नको, तू एकटीच जाती? बरं ठीक आहे जा. चला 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 चला. दिंडीला आली येशू. येशू दिंडीला चालली. चला चला चला. वेदू कुठे चालली?
पंढरपूरला.
कुठे चालली? कुठे चालली वेदू?
म्हण ना पंढरपूरला.
अगं माझ्याकडे ये, माझ्याकडे माझ्याकडे ये, ये माझ्याकडे. अगं माझ्याकडे बघ ग. वाजवा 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 वाजवा. हा, यशू तू सो तू तू नीट कर. यशस्वी तू नाही. हा तसंच तसंच तसंच. वेदून तुझ्यासोबत फुगडी खेळणी म्हणून राग आला का? तिला खेळता येत नाही ना, ती छोटी आहे. आहे हा ती छोटी आहे बाई, तिला येत नाही. मग तू स्कूलमध्ये असं सांगू का मॅमला तिने बांगड्या काढून टाकल्या दुसऱ्यांना करा म्हणून का?
जा आता.
हा, चल. येशू, तू कुठे चालली? कुठे चालली? अशी तुळस घेऊन जाणार आहे पंढरपूरला. चल चल पंढरपूरला मग. येशू पंढरपूरला चालली. वेदू चल चल. येशू तिच्यासोबत चल, दोघी सोबत सोबत चला. ड्रेस कुणी आणला ग? कुठून आणला? कुठून? पंढरपूरवरून आणला तुला ड्रेस. कसा आहे ग ड्रेस? येशू, वेदू कसा आहे ड्रेस?
आंघोळीला टाक पाणी, विठ्ठल रुक्मिणीला. आंघोळीला टाक पाणी, मी नाही टाकत पाणी, जणी तुमची पटराणी. मी नाही टाकत पाणी, जणी तुमची पटराणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढीत ताट, जणी तुमच्या हृदयात. मी नाही वाढीत ताट. विठ्ठल म्हणे भरू नको असे पाप. झाली आपली लेकबाई, आपण तिचे माय बाप. आपली लेकबाई, आपण तिचे माय बाप.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा द्या विडा. विठ्ठल रुक्मिणीला, पानाचा द्या विडा. मी नाही देत विडा, जोडी सोडा. मी नाही देत. विठ्ठल मान सुंदर माझे जाते ग खूप सुंदर माझे जाते ग बहुत सुंदर. ओव्या गाऊ कौतुके तुये गा विठ्ठला.